गुढीपाडवा तर 30 तारखेला आहे, मात्र त्यापूर्वीच लाडक्या बहिणींना हिंदू नववर्षाचे गिफ्ट देण्याचा संकल्प महायुती सरकारने केल्याचे दिसत आहे आणि त्यामुळेच आता लाडक्या बहिणींना डबल गिफ्ट देण्याचे महायुती सरकारने जणू वचनच दिले आहे. लाडक्या बहिणींना आता डबल गिफ्ट मिळणार आहे. एप्रिल महिन्यासोबतच आणखी एक महत्त्वाचे गिफ्ट लाडक्या बहिणींना मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेविषयीच्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट्स आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा अशा प्रकारचा आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी लक्षपूर्वक बघा, जेणेकरून एकही महत्त्वाची अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. तसेच ज्या महिलांना जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे हप्ते अजून देखील मिळाले नसतील त्यांनी काय करायला हवे ते देखील आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आजच्या ह्या अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती तुम्हाला करतोय, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर व्हिडिओला लगेच लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शासनाच्या विविध योजनांविषयीच्या अत्यंत महत्त्वाच्या आणि लेटेस्ट अपडेट्स मी नेहमीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासोबत शेअर करत असतो, तेव्हा व्हिडिओला लगेच लाईक करा. मित्रांनो, सर्वप्रथम लाडक्या बहिणींना डबल गिफ्ट कोणते मिळणार ते आपण लगेचच जाणून घेऊया. सोबतच एप्रिल महिन्याच्या हप्त्या वाटपाकरिता कोणत्या जिल्ह्यांना प्राधान्य दिले जाणार आहे, कोणत्या बँकांना देखील प्राधान्य दिले जाणार आहे, महिला व बाल विकास विभागाने कोणत्या महत्त्वाच्या सूचना लाडक्या बहिणींना दिल्या आहेत ते लगेचच आपण जाणून घेऊया. मित्रांनो, सर्वप्रथम लाडक्या बहिणींना गुढीपाडव्याचे कोणते गिफ्ट मिळणार, डबल गिफ्ट कोणते मिळणार ते जाणून घेऊया. मित्रांनो, लाडक्या बहिणींना आता 10,000 ते 25,000 रुपयांपर्यंतचे कर्ज मुंबई सहकारी बँकेकडून मिळणार आहे. ज्या महिला लाडकी बहीण योजनेचे खाते उघडतील त्यांना 25,000 रुपयांपर्यंतचे कर्ज मुंबई बँकेकडून मिळणार आहे. तेव्हा हे एक मोठे गिफ्ट लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबतच मिळणार आहे. आता एप्रिल महिन्याचा हप्ता किती मिळणार ते देखील लगेचच जाणून घेऊया. मित्रांनो, अनेक बातम्यांमध्ये असे सांगितले जात आहे की एप्रिल महिन्याचा हप्ता हा 2100 रुपयांचा असणार आहे. पण मित्रांनो, त्या बातमीमध्ये सत्यता आहे की नाही ते लगेचच आता आपण जाणून घेऊया. मित्रांनो, 2100 रुपयांचा हप्ता करण्याकरिता सरकारला अर्थसंकल्पामध्ये हप्तावाढी संदर्भात तरतूद करणे अत्यावश्यक होते. मात्र अशा प्रकारची कोणतीही तरतूद यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली नाहीये. तेव्हा लाडक्या बहिणींना तुर्तास तरी हप्तावाढ मिळणार नाही अशीच धक्कादायक अपडेट पुढे आलेली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यभरातील लाडक्या बहिणींना महायुती सरकारमधील बड्या नेत्यांनी अशा प्रकारचे महत्त्वाचे आश्वासन दिले होते की जर लाडक्या बहिणींनी आम्हाला साथ दिली, आमच्या पाठीशी त्या खंबीरपणे उभ्या राहिल्या आणि पुन्हा निवडणुकीत जिंकून आम्ही सत्तेत आलो तर लगेचच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आम्ही 3000 रुपयांपर्यंतचा हप्ता जमा करू. पहिल्या टप्प्यामध्ये 1500 रुपयांचे 2100 रुपये होतील, मग 2100 रुपयांचे 2500 रुपये आणि मग 2500 रुपयांचे 3000 रुपयांपर्यंतचा हप्ता लाडक्या बहिणींना दरमहा मिळणार. म्हणजेच वर्षाकाठी 36,000 रुपयांपर्यंतचा आर्थिक सहाय्य लाडक्या बहिणींना करण्याचे आश्वासन महायुती सरकारमधील बड्या नेत्यांनी दिले होते. मात्र त्या आश्वासनाची पूर्तता अद्यापही झालेली नाहीये.
महायुतीचं सरकार पुन्हा एकदा सत्तेत येऊन आता बरेच महिने उलटून गेले आहे. त्यांनी जे आश्वासन दिले होते त्यांची पूर्तता करण्यात ते अपयशी ठरले आहे आणि ह्याच कारणामुळे विरोधकांनी त्यांना टार्गेट केले आहे. महायुतीचं सरकार म्हणजे केवळ थापा मारणारं सरकार आहे अशा प्रकारची टीका सध्या विरोधक करताना दिसत आहे. 2100 रुपयांचा हप्ता लाडक्या बहिणींना कधी मिळणार अशा प्रकारचाच प्रश्न सध्या राज्यभरात विचारला जातो आहे. तेव्हा महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी या संदर्भात महत्त्वाची घोषणा केली आहे. लाडक्या बहिणींची फसवणूक आम्ही काही करणार नाही. 2100 रुपयांचा हप्ता हमखास त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार, मात्र त्याकरिता काही काळ त्यांना प्रतीक्षा करावी लागेल अशा प्रकारचे स्पष्ट वक्तव्य आदितीताई तटकरे यांनी केले आहे. सोबतच जशी आपल्या महाराष्ट्र राज्याची आर्थिक स्थिती सुधारेल तसे लाडकी बहीण योजनेचा हप्ता आम्ही वाढवू असे देखील त्या म्हणाल्या. त्यानंतर देखील आर्थिक स्थिती सुधारल्यास लाडकी बहीण योजनेचा हप्ता 2500 रुपये देखील करण्यात येईल असे देखील त्या म्हणाल्या. मित्रांनो, आता आपण लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता कोणत्या 12 जिल्ह्यांना सर्वप्रथम वितरित केला जाणार ते लगेचच जाणून घेऊया. या 12 जिल्ह्यांना लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता मिळवण्याकरिता प्राधान्य दिले जाणार आहे आणि अशा प्रकारची अपडेट महिला व बाल विकास विभागाने दिली आहे. या 12 जिल्ह्यांमध्ये गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, धुळे, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, पालघर, ठाणे, रायगड आणि रत्नागिरी या 12 जिल्ह्यांचा समावेश आहे. आणि सोबतच काही बँकांना देखील 10वा हप्ता वाटपाकरिता प्राधान्य दिले जाणार आहे. ज्या बँकांमध्ये पोस्टाची bank, bank of India, ICICI bank, IDBI bank, HDFC bank, Union Bank of India, Central Bank of India, Yes Bank, Bharatiya State Bank म्हणजे State Bank of India, Citi Bank, Canara Bank, IndusInd Bank, Axis Bank, HSBC Bank तसेच बँक ऑफ महाराष्ट्राचा समावेश आहे. मित्रांनो, सोबतच ही एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की ज्या महिलांना अजूनही डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च ह्या 4 महिन्यांचे हप्ते मिळाले नसतील किंवा अगदी ह्या 4 पैकी एका तरी महिन्याचा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाला नसेल तर तो का जमा झाला नाही ह्याचे कारण आता आपण लगेचच जाणून घेऊया. अनेक महिलांचा असा प्रॉब्लेम झाला आहे की त्यांचे बँक अकाउंटच डिसेबल झाले आहे. मित्रांनो, बँक खाते चालू ठेवण्याकरिता तुम्हाला किमान बॅलन्स मेंटेन ठेवणे अत्यावश्यक आहे. अनेक महिलांनी एक अशी महत्त्वाची चूक केली की ज्यामुळे त्यांचे बँक अकाउंटच डिसेबल झाले. त्यांनी त्यांचे मिनिमम बॅलन्स मेंटेन न ठेवल्या कारणाने त्यांचे अकाउंट काही काळाकरिता डिसेबल करण्यात आले किंवा इनॅक्टिव्ह करण्यात आले असे देखील आपण म्हणू शकतो. तेव्हा मित्रांनो, ह्यावरचा तोडगा काय ते देखील आपण लगेचच जाणून घेऊया. अशा महिलांनी काय करावे ते देखील आपण आता जाणून घेऊया. मित्रांनो, अशा प्रकारच्या समस्येचा जर तुम्ही सामना करत असाल, तुमचे बँक अकाउंट जर डिसेबल किंवा डिॲक्टिव्हेट झाले असेल तर तुम्ही लगेचच तुमच्या बँकेमध्ये जायला हवे. तेथील कर्मचाऱ्यांना ह्या संदर्भात तुम्ही सांगायला हवे आणि सोबतच त्या बँकेचे मिनिमम मेंटेनन्स बॅलन्स किती आहे ते देखील तुम्ही जाणून घ्या आणि तितके पैसे नेहमी तुमच्या बँक अकाउंटमध्ये कॅरी करण्याचा प्रयत्न करा.
मित्रांनो, जर ही महत्त्वाची स्टेप तुम्ही घेतली तर तुमचे बँक अकाउंट नेहमीकरिता ॲक्टिव्ह राहील. तसेच ज्या महिलांना अशा प्रकारची समस्या आली की त्यांच्या बँक अकाउंटमधून पैसे जमा झाल्या झाल्या काही पैसे वजा देखील करण्यात आले किंवा काही पैसे डिडक्ट झाले तर अशा महिलांना देखील अशी समस्या येणार नाही. मिनिमम बॅलन्स मेंटेन न ठेवल्या कारणानेच अशा महिलांच्या बँक खात्यामधून हे पैसे वजा करण्यात आले. मित्रांनो, जर आपल्याला एखादं उदाहरण घेऊन जर समजून घ्यायचं असेल तर समजा की तुमचं HDFC बँकेमध्ये खाते आहे. HDFC बँकेमध्ये खाते सुरू ठेवण्याकरिता तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटमध्ये एक विशिष्ट रक्कम नेहमीकरिता बाळगणे अत्यावश्यक असते. शहरी भागाकरिता ही किमान मर्यादा 10,000 रुपये इतकी आहे. निमशहरी भागाकरिता ही मर्यादा 5,000 रुपये इतकी आहे आणि सोबतच ग्रामीण भागाकरिता ही किमान मर्यादा 2,500 रुपये इतकी आहे. तेव्हा इतके रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये असणे अत्यावश्यक आहे. ह्यापेक्षा कमी जर तुमचा बँक बॅलन्स झाला तर तुमच्या बँक अकाउंटमधून काही पैसे डिडक्ट देखील होऊ शकतात. तेव्हा अशा प्रकारचा धोका टाळण्याकरिता तुम्हाला ही महत्त्वाची स्टेप घेणे अत्यावश्यक आहे. मित्रांनो, आता आपण लाडकी बहीण योजनेविषयीची नेक्स्ट अपडेट जाणून घेऊया. मित्रांनो, ही अपडेट पुणे जिल्ह्यातून आली आहे. पुण्यातील 16,000 लाडक्या बहिणींचे आधार क्रमांक जुळेनासे झाले आहे आणि योजनेतील लाभार्थ्यांच्या पडताळणीमध्ये ही एक धक्कादायक अपडेट पुढे आलेली आहे. मित्रांनो, राज्यामध्ये महायुतीचं सरकार पुन्हा एकदा सत्तेत आल्यानंतर आता लाभार्थ्यांची पडताळणी त्यांनी सुरू केली आहे आणि त्यामधूनच लाभार्थ्यांची संख्या दिवसागणिक लक्षणीयरित्या कमी होताना दिसते आहे. अनेक महिलांनी ह्या योजनेसाठी सुरुवातीला अर्ज भरत असताना चुकीची माहिती दिल्याची माहिती आता पडताळणीमध्ये समोर आली आहे आणि अशातच पुणे जिल्ह्यातील तब्बल 16,000 लाडक्या बहिणींचे आधार क्रमांक जुळत नसल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. आता ह्या 16,000 महिलांना लाडकी बहीण योजनेतून बाहेर केले जाणार का? लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून या महिलांना वंचित केले जाणार का? ह्याबाबत सध्या उलटसुलट चर्चा सुरू आहेत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची गेल्या काही महिन्यांपासून पडताळणी प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. यामध्ये कोणत्या महिलांच्या घरामध्ये चारचाकी वाहन आहे म्हणजेच फोर व्हीलर वाहन आहे, त्याबरोबरच ज्या महिलांनी योजनेसाठी अर्ज करताना चुकीचे आधार क्रमांक दिले त्यांची देखील माहिती घेण्यात येत आहे. योजनेसाठी अर्ज केलेल्या बहिणींचा आधार क्रमांक आणि त्यांनी सादर केलेली कागदपत्रे जर जुळत नसतील तर अशा महिलांना तातडीने लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार आहे. कारण आता सरकारी तिजोरीवर जो अतिरिक्त भार पडत आहे तो कमी करण्याकरिता सरकारला अशा प्रकारची पावले उचलणे अत्यावश्यक आहे आणि त्याच दृष्टीने आता पुण्यातील 16,000 लाडक्या बहिणींचा पत्ता देखील कट केला जाणार अशा प्रकारची चर्चा सध्या राज्यभरात केली जात आहे. मित्रांनो, ह्या प्रकरणात तुमचे काय मत आहे? कमेंट सेक्शनद्वारे नक्की सांगा.